वडिलांच्या चहाच्या गाडीवर काम करून आपलं दहावीचं शिक्षण घेणारा विद्यार्थी अशोक गजानन लांडे यांनी चक्क दहावीच्या परीक्षेत 95% मार्क मिळवून एक यशस्वी वाटचाल केलेली आहे. शिरूरमधील अशोक गजानन लांडे यांनी आपले वडिलांची असलेली चहाची टपरी यावर काम करत दिवसभर शाळेत जाऊन अभ्यास करत चक्क 95% मार्क मिळवले आहे. याबाबत त्यांनी AM9 न्यूजशी बोलताना अनेक गोष्टीचा उलगडा केलेला आहे. मात्र आपण पाहत आहात की तो स्वतः चहाच्या गाडीवर सर्व कामे करत असताना त्याबरोबर त्यांनी शाळासुद्धा सांभाळली. शाळेचं सुद्धा त्यांनी पाहत पुढं शिक्षण पूर्ण केलं आहे. अशोक गजानन लांडे यांनी आपल्या वडिलांना सहकार्य करत टपरीवर चहाचं काम करत हे दहावीत जे उज्ज्वल यश मिळवले त्याबद्दल शिरूर शहरात त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. भविष्यात आपल्याला इंजिनियर व्हायचं असून वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत. आपल्या यशामागे आई वडिलांचा मोठा हात असल्याचे अशोक लांडे यांनी बोलताना सांगितले. नमस्कार मित्रांनो, नुकताच दहावीचा निकाल जाहीर झाला असून या निकालामध्ये अनेक विद्यार्थी चांगल्या मार्काने यशस्वी झालेले आहेत. काहींनी खाजगी क्लासेस, कोचिंग क्लासेस लावून हे यश संपादन केले, तर काहींनी स्वतः अभ्यास करून हे यश संपादन केले आहे. असाच एक विद्यार्थी की जो स्वतःच्या वडिलांच्या चहाच्या गाडीवर दिवसभर काम करून दहावीचा अभ्यास केला व शिरूर शहरात 95% असाच एक विद्यार्थी शिरूर शहरातील अशोक गजानन लांडे हा विद्यार्थी आपल्या वडिलांच्या चहाच्या टपरीवर काम करून त्यांनी हे यश प्राप्त केले आहे. आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत. प्रथम तुझं अभिनंदन.
धन्यवाद.
तुझं नाव पूर्ण आणि तू कुठल्या शाळेत होता?
नमस्कार, मी अशोक गजानन लांडे. इयत्ता दहावीपर्यंत मी विद्याधाम प्रशाला शिरूर या शाळेत शिकलो. दहावीमध्ये मला 95.40% मिळाले.
तू हे यश कसं प्राप्त केलं? म्हणजे इथं दिवसभर वडिलांच्या गाडीवर काम करून मग अभ्यास कधी केला तू?
अभ्यास करायला संध्याकाळी आणि सकाळी वेळ मिळत असे, त्यावेळेत मी अभ्यास करत असे. तसेच शाळेतही बराचसा अभ्यास होत असे मला. तसेच शिक्षकांनीही मला खूप मदत केली अभ्यासासाठी. जे डाऊट्स आहेत ते क्लिअर करण्यासाठी मला शिक्षकांनी खूप सहकार्य केलं.
तरी कुठल्या शिक्षकांचं तू नाव घेशील की ज्यांनी तुला या कामी मदत केली किंवा सहकार्य केलं?
तसं एखाद्या शिक्षकांचं नाव घेऊन जमणार नाही, सगळ्या शिक्षकांचं मी आभारी आहे. तसे आपल्या पळसकर क्लासचे पळसकर सर असेल, तसेच आपल्या शाळेतले विविध शिक्षक आहेत, चिकणे सर असेल, तसे इतर विषयांचे सर असेल, असे भरपूर शिक्षकांनी मला सहकार्य केले.
आणि घरून तुला वडिलांनी, आईनी काय सपोर्ट केला का बुवा शिक्षणाच्या बाबतीत की तू अभ्यास कर, काम करू नको?
हा, तसं नेहमी म्हणायचे, तू गाडीवर नको येत जाऊ, घरी येऊन अभ्यास कर, आपले चांगले मार्क पाड, काहीतरी हो. त्यांची हीच अपेक्षा आहे माझ्याकडून.
एवढी हलाखीची परिस्थिती असताना म्हणजे बुवा गाडीवर काम करून तू हे यश प्राप्त केले, तुला कसं वाटतंय बुवा? म्हणजे काही मुलांना क्लासेस असतात मोठे मोठे किंवा अजून काही पुस्तकं असतात भारी भारी, त्या बाबतीत तू काय सांगशील?
खरं तर मला 95% पडले म्हणजे खूप जास्त झाले ते, मला खूप आनंद आहे याचा, मला खूप अभिमानही आहे स्वतःवर. असं मला खूप चांगलं वाटतं.
आणि भविष्यात काय व्हायचा तू विचार केलेला आहे आणि आता 11वीला कुठल्या माध्यमात तू प्रवेश घेणार आहे?
11वीला सध्या मी सायन्स माध्यमात प्रवेश घेणार आहे. तर भविष्यात मी CETचा पेपर देऊन इंजिनियर बनण्याचं निर्धारित केलं आहे.
तुला असं वाटत नाही का UPSC MPSC करावी आणि एखादा मोठा अधिकारी व्हावा? कारण 95% मार्क म्हणजे हे काय सोपे नाही आहे, एवढे मिळवणं म्हणजे चांगल्या चांगल्यांना जमत नाही. तुला हे यश मिळाले तर त्याचा तू फायदा घ्यावा आणि एका मोठा अधिकारी व्हावा असं नाही वाटत का तुला?
सध्याला तसं काय माझ्या डोक्यात नाही आहे, पण बघू वेळ प्रसंगी काहीतरी तिथं संधी मिळेल तिथं संधीचं सोनं.
या यशात तुझ्या आईवडिलांचा किती हातभार आहे?
आईवडिलांचीच आता सगळी देण आहे, त्यांचे संस्कार आणि इथपर्यंत मी आलो आहे. त्यांनी मला खूप मदत केली. म्हणजे असं गाडी कमी असं कधी खर्चाला शिक्षणाच्या माध्यमाला खर्चाला कधी कमी पडून दिलं नाही त्यांनी. त्यांनी नेहमी वह्या पुस्तकं, गाईड्स हे सगळं माझ्यासाठी आणत राहिले. त्यांचा खूप आभारी आहे मी.
आपण पाहू शकता अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत चहाच्या गाडीवर काम करून विद्याधाम प्रशाले शिरूर येथील विद्यार्थी यांनी आज 95% मार्क मिळवले आहेत व आपल्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल केले आहे. धन्यवाद.